पेणची शिवकन्या कक्षा निकेत मोकल कळवे, पेण हिने दिनांक पाच जून दोन हजार चोवीस रोजी एक नवीन पराक्रम केला. तिने Raigad killa पायामध्ये कोणत्याही प्रकारची पादत्राणे न घालता रायगड सारखा कठीण गड निलयास सर केला. या गोष्टीची दखल खुद्द युवराज संभाजीराजे व त्यांच्या पत्नी मासाहेब सुयोगिता भोसले यांनी घेतली. कारण पेणची शिवकन्या कक्षा मोकल हिच्या उजव्या पायाला दुखापत होती. ती वेळे वेळेवर प्रथमोपचार घेत घेत तिने हा गड सर केला. त्यामुळे होळीच्या मालावर तिच्या कार्याची प्रशंसा करून तिचा गौरव देखील करण्यात आला व कक्षाने त्यांच्यासोबत बसून मर्दानी खेळाचा आनंद घेतला. त्याचबरोबर राज दरबारातील शिवभक्तांना पोवाडे देखील बोलून दाखवले. अनेक शिवभक्त तिचे पोवाडे ऐकून दंग झाले. काहींनी तर तिला उचलून घेतले. काहींनी खाऊ, काहींनी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच छत्रपती सेवा प्रतिष्ठान नागपूर यांच्याकडून राजा शंभू छत्रपती हा पुस्तक भेट म्हणून देण्यात आला.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाष्ट्रपती भूपती प्रजापती सुवर्णराज्य श्रीपती अष्टवधान जागृत अष्टवधान वेष्टित न्यायालंकार मंडित शासक शासक पारंगत राजनीती धुरंधर सौरपदाव पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव. अरे आताची दोन्ही पण पोरं म्हणतात मी म्हणे छत्रपती शिवाजी महाराजांची छावा. ए रे बाबा, तू म्हणे छत्रपती शिवाजी महाराजांची छावा पण तुझ्या तोंडात पन्नास रुपयाचा मावा. मावळे असे होते का? मावळे कसे होते? कसे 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 होते? एक मर्द मावळे कच्चे नव्हते कोणी, कच्चे नव्हते कोणी. तो धर्मासाठी राखती बघे महाराज. जी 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 जी. मासाहेब, खरंच आम्हाला माफ करा. विसरून गेला इतिहास, विसरून गेला पराक्रम. आमच्या डोक्यातला टाळी झालाय, याची थोडी वाफ काढा. मासाहेब, खरंच आम्हाला माफ करा. शिवाजीला बादल लागावे, ते रस्त्यात बोंबलत हिंडत आहेत. ते आमच्या जाऊन घरामध्ये कसा सोंबा पाहतच आहे. हे सर्व पालटण्याचं थोडं ताट करा. मासाहेब, खरंच आता तो शिवाजी व्हिडिओ गेम खेळत आहे, पॉपकॉर्न खाऊन टीव्ही लावून राहिला आहे. घराचा पार अदृश्य झालाय, तो त्याला ब्लॉक करा. मासाहेब, खरंच आम्हाला माफ करा. मासाहेब, खरंच आम्हाला.